भारत पाकिस्तानात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचं अधिवेशन आज गुंडाळलं जाण्याची शक्यता आहे. विनियोजन विधेयक मंजूर करून घेतलं जाईल आणि त्यानंतर अधिवेशन संपवलं जाईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. काल मुख्यमंत्र्यांनी मुंबई आणि राज्यातल्या सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी बैठक घेतली. विधान भवनात झालेल्या बैठकीला राज्याचे पोलीस महासंचालक दत्ता पडसलगीकर आणि मुंबईचे पोलीस आयुक्त सुबोध जयस्वाल उपस्थित होते. अधिवेशनामुळे विधिमंडळ परिसरात मोठी सुरक्षा यंत्रणा लागते आणि विधान भवन आणि आझाद मैदानात हजारो पोलीस व्यस्त असतात. हा भार कमी करण्यासाठी अधिवेशन लवकर संपवण्याची विनंती मुंबई पोलीस आयुक्तांनी केली आहे. त्याला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला असून आता काही वेळातच सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत अधिवेशन संपवण्यासंदर्भात निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमित, आज राज्याचं अधिवेशन जे आहे ते संपवलं जाईल अशी शक्यता दिसतीये. एकूणच सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली आहे. काय नेमक्या बैठकीत निर्णय होऊ शकतो?
6 दिवसांचं हे अधिवेशन आहे, त्यापैकी आजचा कामकाजाचा हा चौथा दिवस आहे आणि साधारण 10:30च्या सुमारास संसदीय कामकाज सल्लागार समितीची बैठक या ठिकाणी विधिमंडळामध्ये होणार आहे. या बैठकीला अर्थातच मुख्यमंत्री, सभापती असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, विरोधी पक्षनेते असतील आणि सर्व पक्षांचे गटनेते हे या बैठकीला उपस्थित असतील. आणि काल ज्या पद्धतीनं सुरक्षेचा आढावा घेतला त्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये कामकाज लवकर संपवण्यासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. सूत्रांची अशी माहिती आहे की आजच हे अधिवेशन संपवलं जाणार आहे. म्हणजे 2 दिवस अधिवेशन संपायला बाकी असताना हे अधिवेशन संपवलं जाणार आहे. अर्थसंकल्प जो मांडण्यात आलेला आहे तो मंजूर करून घेण्याचा सोपस्कार पार पाडला जाईल. दुष्काळासंदर्भातल्या विषयावर चर्चा व्हावी असा विरोधी पक्षांचा आग्रह आहे आणि अर्थातच त्यांची मागणी हे उद्या अधिवेशन संपावं अशी मागणी आहे. अर्थात सरकार या संदर्भात काय निर्णय घेत आहे बघणं महत्त्वाचं ठरेल. असं असलं तरी आज अधिवेशन संपण्याची शक्यता दाट आहे. साधारण 10:30 वाजता ही बैठक सुरू होईल. 11:15 11:30 पर्यंत ही बैठक संपेल आणि तोपर्यंत नेमकं विधिमंडळाच्या पुढच्या कामकाजाचं स्वरूप स्पष्ट होईल. त्याच्यामुळे 11:30 पर्यंत या संदर्भातला एक नक्की अपडेट मिळायला हरकत नाही असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
धन्यवाद अमित या सविस्तर माहितीसाठी.